नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या बारामती तालुक्यातील उद्योगपती जीवन शेठ खलाटे तसेच तुषार जगताप, समीर मतकर आणि सूरज शिंदे फौजी आणि तुषार जगताप बी फौजीत अशा जीवन शेठ उद्योगपती जीवन शेठ खलाटे यांचा परिवार आहे. या परिवाराच्या मार्फत आज आपला त्यांचा बॉम्ब उर्फ सुंदर अतिशय पिंपरद मैदानावरती एक नंबरचा मानकरी ठरला. आपल्या समवेत जीवन शेठ. जीवन शेठ नमस्ते.
नमस्ते.
आपला आज कसा कमबॅक झाला, त्या बॉम्ब उर्फ सुंदर विषयी काय माहिती सांगायला?
चांगली पळाली गाडी आज, तिन्ही पण फेरे <clears throat> चांगली पळाली गाडी.
आज असं काय गोष्टी अशा तुम्हाला बाहेरून अफवा पसरवल्या जात होत्या की बैल पळत नाही, कशाला घेतला, आपल्या बॉम्ब विषयी मुंबईमधने घेतला त्याचे?
अफवा पसरवणाऱ्यांना त्याने आज करून दाखवून उत्तर दिलं, एक नंबर करून. ते काय चीज आहे, बैल काय आहे ते त्याने उत्तर दिलं अफवा पसरवणाऱ्यांना.
हां,
जे त्याला म्हणत होते की बाबा हा बैल पळत नाही किंवा कमी पळतो, त्यांना त्याने आज उत्तर दिलं एक नंबर करून.
पहिल्यांदा प्रथमतः तुम्ही बैलगाडी क्षेत्रात कुठून सुरुवात केली आणि कशाबद्दल आला?
बैलगाडी क्षेत्रात तसं मी बरेच दिवस आहे, म्हणजे बरेच वर्ष आहे.
हां
पण बैल मी हा बॉम्ब नावाचा बैल मी आता नाशिकवरून रामारे शेठ आवाड म्हणून आहेत तिकडचे शन्नरचे आमचे मित्र, त्यांच्याकडून हा बैल बॉम्ब म्हणून बैल हा खरेदी केला आपण आत्ता.
हां हां हां
आता बैलाचं चौथंच मैदान आहे आजचं, 3 मैदान झाले.
हां, चौथं मैदान. हां
3 मैदानात काय आम्हाला नियोजन जुळलं नाही.
हां
आता आमच्या बैलाचं नियोजन विजूभाऊ मदने यांनी केलं, त्यांच्यामुळं मग आज आम्ही सक्सेस झालो.
हां, विजू बाहुलच्या माध्यमातून का असा तुम्ही कमबॅक घेतला की त्यांच्या मार्गदर्शनाखाली बैल पळवायचा, परत तुमचे सूरज जगताप असतील, समीर मतकर असतील, तुमचे दाजी असतील, ह्यांच्या सगळ्या संगोपनाने कसं काय तुम्ही नियोजन?
नाही, या क्षेत्रात टिकून राहायचं असेल तर नियोजन पाहिजे आणि नियोजनाचा बादशाह म्हणलं तर विजूभाऊ मदने यांना नियोजनाचा बादशाह असं म्हटलं जातं या क्षेत्रात.
हां,
त्यांच्या नियोजनात आपण कमबॅक केलं आहे.
तुमचे <clears throat> मित्र परिवार कसा आहे सगळा बैल?
ही सगळे मित्र परिवारच आहे, बैलाचं सगळं हीच टीम बघते आपली, म्हणजे सगळे बघतात चालू.
हां, होय. आज पहिल्यांदा मैदानावर तुम्ही एक नंबर झाला, पण गेल्यानंतर काय असं वाटलं पहिल्यांदा?
चांगलं वाटलं.
म्हणजे तुम्हाला अंदाज होता का आज गाडी गोलालात राहील?
नाही, अंदाज होता आज गाडी गोलात राहिल्याचा, कारण बैल फ्रेश होता, त्याच्यामुळे अंदाज होता की आज काहीतरी करेल.
हां, बरेचसे बैल तुमच्या मैदानात आजच्या मैदानावरती नामांकित होते, कोण हिंद केसरी होते, कोण होते, ह्याच्यातून सुद्धा तुम्ही एक नंबर केला, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
तर काय बैलाने के करून दाखवलं, बैलाने सगळे पोरांची मेहनत आणि पायऱ्याला बैल होता विजूभाऊंचा, तो पण बैल चांगला पळाला.
हां,
दोघा बैलांनी एकमेकांना साथ दिल्यामुळं गाडी चांगली पळाली.
तुषार सर, आपण काय सांगू शकता?
काय नाही, आम्ही तर सगळं पोरांचंच म्हणावं लागेल. तुम्ही सगळं महत्व सगळी पोरं आजपर्यंत त्या बैलाच्या पुढं मागं असतात.
होय. हां.
आता आम्ही तर काय सुट्टीवर आल्यानंतर आम्ही येतो बैला मागं, सगळं पोरांचंच यश म्हणावं लागेल जी पळतात ते.
हां. होय. तुम्हाला असं तुम्ही आज फौजी आहात तरी सुद्धा बैलाचा छंद कसं काय?
छंद कारण ही नादच वेगळा आहे ना.
होय.
हा नादच जो माणसं जपतात त्यांचाच नाद आहे हा.
होय.
नाद हा कुणाचा बी नाही.
होय.
या क्षेत्रामध्ये पोलीस माणसं, तुम्ही आर्मीवाली माणसं, जे डॅशिंगवाली माणसं आहेत त्यांचाच नाद आहे हा.
हां.
नाद कुणाचा बी नाही.
होय.
त्याच्यामुळं आम्हाला हा नाद लागला तो लागलाच नाद.
मित्रांनो, आपल्या समोर सुट्टी मेकर उदय कदम आहेत, ते आपली प्रतिक्रिया काय देतात ते पण पाहू.
नमस्कार, उदय कदम.
दाजी, किती दिवस झालं सुट्टी करताय बॉम्बची?
आमची सुट्टी 1-2 महिने झाला, बैल घेतल्यापासून सुट्टी मीच करतो बैलाची.
कसं आहे, बैल ह्या क्षेत्रामध्ये कधीच नव्हता आलेला, कारण तो फक्त बिनजोडला मुंबई पळाला आणि त्याला 3 फेरं काय असतात हे माहीत नाही.
हां. बिनजोडला पळत होता मुंबईला. हां. ते माहीत नव्हतं.
पण ज्या वेळेस बैल माझ्याकडे आला, आमच्याकडे आला, त्यावेळेस मी म्हणलं की ह्या बैला सुट्टी जो करल तर तो फोन तुम्हाला केला होता की ही सुट्टी तुम्हालाच बघायची.
हां. हं. हां.
आणि 5 मैदान, पाचवं मैदान,
हं. हो, पाचवं मैदान.
पाचवं मैदान, 4 मैदान तुम्ही वैतागला असाल किंवा काय तुमच्या प्रतिक्रिया?
आज
आता आपलाच बैल होता पण आपण गुलाल नाही केला, डायरेक्ट एक नंबर केला.
हा. नाही. नाही, बरोबर आहे की आता बैलाला पैरे तसे व्यवस्थित गावत नव्हते.
आणि बैलाबद्दल माहिती द्या.
काही लोकांनी सांगितलं बैल पळत नाही किंवा बैल उभा राहत नाही, अशी काही कारणं सांगितली, त्यामुळे पैरे व्हायचं अडचण येत होती. पण आज बैलांनी करून दाखवलं की बाबा मी सरळ उभे राहून बी कोणाची बी गाडी मारू शकतो. आज फायनलला सगळे टॉपची बैल होती, नावं नाही आपण घेऊ शकत, पण ज्यांनी हिंद केसरी आहेत, कोण पुसेगाव केसरी झाले, भरपूर बैल होते त्यात हिंद केसरी.
आज त्याच्या जोडीला कुठला बैल पळणार होता?
आज सरदार म्हणून शाहीर पळाला आज.
हां.
विजूभाऊ मदन्यांचा शाहीर पळाला.
तुम्हाला ते गाडी जुळल असे वाटले होते का पळताना?
नाही, वाटलं होतं, आम्हाला अंदाज होता की गाडी चांगली पळेल. म्हणजे आमचे 2 मैदान झालं नियोजन होतं शाहीरची आणि बॉम्बची गाडी हे करायचं, पण ते आज योग आला त्याचा.
हां. हां. मित्रांनो, आपल्या समवेत जीवन शेठचे मित्र परिवार आहे. ते मित्र परिवारातलं बोला.
निखिल शेठ.
निखिल शेठ आपल्या समवेत. निखिल शेठ, आपण काय सांगचाल बॉम्ब विषयी?
काय बॉम्ब आम्हाला आज एक नंबर केलाय, त्यामुळे खूप आनंदात आहेत सगळे पोरं, आनंदात आहेत. आम्हाला म्हणजे एक नंबर करावा अशी अपेक्षा नाही. आम्हाला काय 3-4 नंबर केला असता तरी आम्हाला काय वाटलं नसतं, पण आज बॉम्बने एक नंबर केला, सगळ्या पोरांचं मन जिंकलेत, त्यामुळे काय अडचण नाही आता आम्हाला.
होय. तुमची सगळा परिवार किती आहे मित्रमंडळाचा?
आम्ही 7-8 जणच असतो.
होय.
हां.
बरं, आपण काय सांगणार बॉम्बचं?
बॉम्ब काय बैल एक नंबरच आहे, फक्त वाय सुट्टीला त्रास देत होता. माणसं काय बी सांगायची, त्या सांगण्याला आम्ही बळी पडत नव्हतो. पण बैल असा आहे की चांगली टॉपची गाडी बी मारणार, फक्त आज ते बैलाने दाखवून दिलं, त्यामुळं आम्हाला आनंदच झालेला आहे.
जीवनशेठ, आपल्याला बॉम्ब उर्फ सुंदर बरं पळायला कुठल्या बैला बरं आवडेल इथून पुढच्या भविष्य काळात?
आपल्याला पळायला तसं हिंद केसरी बैलांबरोबर आवडेल, पण कसं असतं, जेवढे मोठे तेवढे मग त्यांचे कारणं पण ते पटीत असतात. आमचं नियोजन झालं आहे, आम्ही 4 मैदानं बुक आहे, आम्ही 10 मैदानं बुक आहे, पण ते असतंच.
नाही, आज एक नंबरचा तो मानकरी झाला, तो कशात कमी नाही ना?
ते तर आहेच ना.
मग त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या आज तुमचं अपेक्षा कोणत्या बैलाबरोबर पळण्याची आहे? हिंद केसरी असेल, पण सगळ्यात तुमचा आवडता बैल असेल, त्या बैलाबरोबर एक मैदान आमचा बॉम्ब पळावा अशी इच्छा असेल तुमच्या मनात बी कुठंतरी रुखरुख असेलच ना?
नाही, मला सातारा एक्सप्रेस जो बालमा आहे त्याच्याबरोबर पळायची इच्छा आहे.
हां,
त्यांचं आणि आमचं बोलणं पण झालेलं आहे. एक मैदानाचं नियोजन आम्ही त्याच्यासोबत करणार आहे.
तुमची गाडी खूप अशी सुंदर पळेल असं वाटतं का तुम्हाला?
100% पळणार गाडी.
तुम्हाला आज तुम्हाला मैदानावरती तास क्रमांक 3 फेरे 5च कसं काय आलं?
नाही, आज आमच्या बैलाचं पण 5वं मैदान होतं.
हां हां
5 हा आकडा लकी आहे आम्हाला. म्हणजे आम्ही बैल घेतल्यापासून आज बैलाचं 5वं मैदान होतं आणि गटाला पण 5 नंबर फाटीवरून गाडी पळाली, सेमीला पण 5 नंबर तासावरून पळाली आणि फायनलला पण 5 नंबर तासावरून पळून गाडीने 1 नंबर केला.
हां, मग तुम्हाला 5 अंक लकी आहे.
5 अंक लकी.
आजची गाडी कोणत्या नावे पळाली?
आजची गाडी आमची सुट्टी मेकर आहे शिंदे, त्याच्या नावाने पळाली, म्हणजे ईश्वरी शिंदे नावाने गाडी पळाली आज.
हां, होय. आज तुम्हाला कुठंतरी यश आल्यागत वाटलं का?
100% यश आलं आज.
होय. आता हेतून पुढचं भविष्यकाळ तुमचं कसं नियोजनात असेल?
काय चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पायऱ्या करायच्या आणि पळायचं असं नियोजन आहे आमचं.
होय. तुम्हाला आणि बॉम्बला हेतून पुढचं भविष्य उज्ज्वल असं जावं आणि आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो आणि आमच्या सर्व टीमकडून तुम्हाला अशा शुभेच्छा देतो की बॉम्ब आपला उर्फ सुंदर भविष्यकाळात सतत एक नंबरचा मानकरी आणि बारामतीपासून लाटे आपलं गाव जवळच आहे, लाटेकरांचं नाव अति चर्चेत आणि महाराष्ट्रभर बॉम्बच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा एक नामांकित उद्योगपती आहेत. त्याच पटीने आपल्या बॉम्ब उर्फ सुंदरने सुद्धा तुमचं नाव महाराष्ट्रभर व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. मित्रांनो, आपण सर्वांनी मुलाखत दिली आणि आपल्याला वेळ हा प्रत्येकाला अनमोल असतो, पण कारण असं असतं की उदयदाजीला वेळात वेळ दमच निघत नव्हता, पण ते दाबून ठेवला आणि ते उदयदाजींनी सुद्धा प्रश्नाचं उत्तर अतिशय चांगलं दिलं, त्याच्याबद्दल सुद्धा उदयदाजी तुमचा आभारी आहेत.
धन्यवाद.
आणि आपल्या सर्व मित्रांची विश्रांती घेतो आणि तो थांबतो.